आयोगाची अध्यक्ष म्हणजे महिला आयोग नाही ना, त्याच्यामध्ये 6 सदस्य असतात. त्या सदस्य तिथे त्या ठिकाणी पदं रिक्त आहेत. सरकारकडे आम्ही मागणी केली आहे की लवकरात लवकर या क्षेत्रात उत्तम काम करणाऱ्या अनुभवी अशा 6 सदस्यांची नेमणूक त्या ठिकाणी व्हावी. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे मेंबर सेक्रेटरीचा, कारण एकटी अध्यक्ष किंवा फक्त तुमच्या 6 सभासद या काही करू शकत नाही. याच्या सुप्रीम ऑथॉरिटी ही सदस्य सचिवांची असते. आजपर्यंत महिला आयोगाला 6 महिने, 1 वर्ष, 8 महिने, 10 महिने तिला महिला आयोगाचा पण चार्ज, तिचा पण चार्ज किंवा त्यांना चाइल्ड कमिशनचा पण चार्ज, असे ॲडिशनल चार्ज. त्यामुळे आम्हाला ही आम्ही मागणी केली की जे सदस्य सचिव त्या ठिकाणी नेमणूक केली जाईल त्यांचा रोल महत्त्वाचा आहे ना. ही फक्त हगवण्याची केसचे प्रश्न नाही आहे, असे अनेक प्रश्न हे सदस्य सचिवांची भूमिका काय ही सुद्धा त्या ठिकाणी विशद होणं गरजेचं आहे. आणि